नवीन मोढा व्यापारी उद्योजक भाजपच्या बाजूने विधानसभा अध्यक्ष भास्कर दानवे, माजी मंत्री अर्जुन खोतकर विधानसभा अध्यक्ष भास्कर दानवे व नवीन मोंढा परिसरात केला प्रचार. महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या प्रचारार्थ नवीन मोंढा भागातील भाजी मार्केट इथं आज माजी मंत्री अर्जुन खोतकर, भाजपचे विधानसभा अध्यक्ष भास्कर दानवे यांनी प्रचार केला. नवीन मोंढा भागातील व्यापारी उद्योजक भाजपच्या बाजूने असून ते रावसाहेब दानवे आणि देशात नरेंद्र मोदी यांनाच मतदान करणार असल्याचं भास्करराव दानवे यांनी आज बोलताना सांगितलंय. यावेळी रवी रवी अगरवाल, सतीश अकोलकर, सुदर्शन काळे, सोपानराव पेंढारकर हे भाजपाचे असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आबा, मला सांगा, आता नवीन मंडपात फिरले, कशा काय परिस्थिती वाटते तुम्हाला? नवीन मंडपात कसा प्रतिसाद मिळतोय?
हे बघा, आपल्या महायुतीचे उमेदवार माननीय नामदार रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रचारासाठी प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक नेता आणि महायुतीचे सर्व नेते प्रचारासाठी पहिल्या दिवसापासून या ठिकाणी लागलेले आहेत. आज आम्ही नवीन मोंढ्यामध्ये प्रचार रॅली काढली. त्या रॅलीमध्ये माजी मंत्री माननीय नामदार माननीय अर्जुनभाऊ खोतकर, माजी आमदार अरविंदजी अण्णा बांदरगे पाटील आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते उपस्थित होते. या मोंढ्यामध्ये फिरल्याच्या नंतर असं लक्षात आलं की प्रत्येक व्यापारी, प्रत्येक कास्तकार, प्रत्येक शेतकरी या ठिकाणी आम्हाला भेटले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला फक्त दानवे साहेबांना या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. त्याचं कारण काय? तर त्याचं कारण एकच की देशाचे पंतप्रधान पुन्हा नरेंद्रजी मोदी तिसऱ्यांदा आम्हाला त्या ठिकाणी विराजमान झालेले पाहायचं आहे आणि म्हणून एक मत दानवे साहेबांना म्हणजे ते मत नरेंद्रजी मोदी यांना असल्या कारणानं हा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या नवीन मोंढ्यामध्ये आम्हाला आजच्या या रॅलीला त्या ठिकाणी मिळालेला आहे.
दादा, किती लाखांनी लीड निवडून येते असा तुम्ही प्रचार करता?
हे बघा, प्रचार चालू आहे. प्रचार अजून 3 दिवस चालणार आहे. संपूर्ण जिल्ह्यातील मतदार राजा आता जागृत झालेला आहे आणि मागच्या वेळेसपेक्षा जास्त लीड यावेळेस मिळणार आहे. तुम्ही ऐकलं असेल, काल सभेला जर असाल तर आपल्या देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा त्यांनी एक सूचक इशारा त्या ठिकाणी दिलेला आहे आणि म्हणून सर्व लोकसभा मतदारसंघातील लोकांच्या लक्षात आलं की आता सहाव्यांदा दानवे साहेबांना जर निवडून दिलं तर आपल्या जिल्ह्याचा विकास होईल, आपल्या राज्याचा विकास होईल आणि संपूर्ण देशाच्या विकासामध्ये निश्चितच दानवे साहेबांचा हातभार त्या ठिकाणी लागणार आहे. आणि म्हणून उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि 5 लाखापेक्षा जास्त लीड यावेळेस माननीय नामदार रावसाहेब पाटील दानवे यांना त्या ठिकाणी मिळणार आहे.